हा हो.
नाही नाही.
हो, तेच झालं. आमच्या भागात तेच आहे.
बघितलं नाही त्याला. तुम्ही ना. ऐ.
का?
तुम्ही बी आला तर बघा.
तुम्ही
होय.
बघायचं नाही बघतोय.
मी पण तुम्हाला ओळखलं नाही. तुम्ही माझ्याबरोबर इकडे बघताय, तिकडे बघताय.
काय म्हणला?
मोटर आहे यांना म्हणलं, मोटर घेताना यांच्याकडनं घ्या म्हणलं त्यांना सुद्धा.
काय आपली बिल्डिंग
राजूला होय?
हो.
बाबा खाली.
ती त्यांच्या ओळखीचे वाटतं, ते काय ते नाही हात मारलं.
ना असलं तर बी आम्हाला मग खचगणती होती हो.
हा, आता बघ थोडं क्लिअर यायला लागलं पाणी,
हो.
आपलं काय असं
फरक पडला पाण्यात.
चल.
वगैरे लागलं पण नंतर आलं पाणी. पण मारताना
त्यांचे पण बोरला बोर मारताना काय नव्हतं बिलकुल.
हा ना.
हो.
नव्हतं, नंतर आलं मग.
2.5 मीटर पण पाणी फेकते.
नाही, हे 70 फुटाला एक सोन्याला नळ फुटला याला.
हा,
अर्धा इंच नळ फुटलाय, पर शेवटच्या पार नळ फुटला मग. हो.
आपलं ते वाढवून जमलं
पाणी असलं तर वर, खाली नाही.
हा.
आता आपण किती टाकली तर चालतील.
आणि थिएटरला लोकांचे तोंड बंद होतील जरा.
<laughs>
हो हो.
हो दाद्या काय म्हणतात
किती?
कितीला बसलं साडगं सगळं?
हा,
साडगं म्हटलं कितीला बसलं सगळं?
ती दादानं बघितलं, आपण नाही.
होय दादा, साडगं सगळे मिळून कितीला बसलं?
मी तो 2-3
बजेट होय, बजेट जाते
हां, मोटरचं?
सगळं मिळून
40च्या आसपास जाते, 40च्या आसपास, 40-45.
हां, हे मोटरचं नाही, मोटर एक नंबर आहे. आता तुम्हाला 20 वर्ष बघायला लागत नाही मोटरला. मोटर लय चांगले बघा हो.
मोठं चांगलं नाही अहो, ह्याचं काम लय भारी, काम लय भारी.
हे वरूनच एक नंबर मोटर. हा हा, एक नंबर, एक नंबर काम. माझ्या गावापर्यंत नेलं त्यांना, सोलापूरला.
कामात किती आहे काही नाही.
सोलापूरला नेलं मी.
त्यांचे भरपूर मोटर मारले.
आणि आपल्या कामावर सगळं ह्यांना माहिती आहे ना दादा.
नाही, आपण ह्याच्याशिवाय कामच करत नाही बोरिंगचं कोणाकडे. हो, ह्याच्याशिवाय काम नाही करत आपण कोणाकडे.
हा हा
मोटर बी कायम त्याच्याकडून.
मग मी ह्याला तेच पहिल्यांदा सांगितलं, हे परत आणखी 4 ठिकाणी फिरायला गेला, म्हणलं जा तुझं तू बघ, मला काय
हम्म.
नाही नाही, कामात लय कट माणूस आहे येऊ.
सांगू नको, तुझं तुझं बघ म्हणलं. पर टॅसमो हे नाही, ही कुठल्या आणल्या
हा,
हम्म.
कंपन्या टॅसमो टेसमोच्या, म्हणलं बघ तुझे.
ह्याच्याकडून डोळे झाकून घ्यायची का मोटर.
हो
सर्व्हिस आहे ना त्यांची चांगली.
हो, सर्विस चांगली.
सर, दुसऱ्या मिनिटाला हवं तसं.
अहो, आपल्या सगळा इल्ला काय आहे त्याच्याकडेच आहे.
हो.
आता
फरक पडला आता, वाईट यायला
हां, जरा फरक पडला की आता आणि.
पांढरं पाणी यायला लागलं.
हो.
नाही पडणार की आता खडकत नाही.
हो.
लाईट गेली काय? काय झालं?
नाही नाही, ट्रक झाल्या बघ रे. अडीच करायला लागेल, अडीच थोडं. अडीच.